मी Arun Ghodke, Shivchintan. शिवाजीमहाराज नेहमी उत्तम कामगारांच्या आणि कारागिरांच्या शोधात असत. सिंधुदुर्ग बांधण्यासाठी त्यांनी पोर्तुगीज कारागिरांची मदत घेतली होती. जिंजी किल्ल्याची दुरुस्ती करण्यासाठी मद्रास येथील इंग्रज वखारदारांना मजूर पाठवण्याची विनंती केल्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. इसवी सन 1672मध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या मुलखात खूप मोठी कामे सुरू केली. इमारत बांधकामावरील मजुरांचा रोजगार प्रमाणापेक्षा अधिक वाढून शिवाजी महाराजांनी येथील मजुरांना मोठ्या प्रमाणात कामे देण्याचा उपक्रम आखला. त्यामुळे देशातील मजुरांना कामे व वाढता रोजगार मिळालाच, पण सुरत व मुंबईकडील अत्यंत चांगले कामगार मजूर यांचा ओघ शिवाजी महाराजांच्या बांधकामाकडे जाऊ लागला. शिवाजी महाराजांचे इसवी सन 1671-72चे किल्ल्याचे बांधकामासाठी एक केलेले अंदाजपत्रक सापडले. त्यामध्ये रायगडासाठी 50,000 होन, सिंहगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, विशाळगड, प्रतापगड, पुरंदर, राजगड या किल्ल्यासाठी प्रत्येकी 10,000 होन, प्रचंडगड, प्रसिद्धगड, महपतगड, सुधागड, लोहगड, सबळगड, श्रीवर्धनगड, मनोरंजनगड यासाठी 5,000 होन, कोटीगडासाठी 3,000 होन, सारसगड व महिदरगडासाठी 2,000 होन, मनोहरगडासाठी 1,000 होन आणि इतर बांधकामासाठी 7,000 होन असे करायचे ठरवून दिले. अर्थात ही रक्कम एकाच वर्षी खर्ची पडली असे नाही, परंतु असे एक अंदाजपत्रक महाराजांनी तयार केल्याची नोंद कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.